वेळाअभावी संगती खालती जाणार. सुटला सात सुटला या मैदानातला.
सात सुटला, एक बाहेर आला, इकडं पलीकडं चौघ पळतायत, चौघांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गट विजेता? लढत चालू आहे. इथं प्रत्येक जण जिंकण्यासाठी येतो.
अलीकडे लक्ष्या पळतोय, पलीकडे शंभू पळतोय, दोघात लढत. अलीकडे बाळा आणि पलीकडे सोमा. लढत झाली.
दोघात लढत झाली काटाकीर.
नक्की घडलं काय तर थर्ड अंपायरचा या ठिकाणी आधार घेतला जातो स्क्रीनचा.
गट क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावली गाडी तुफान ग्रुप गोरेगाव वांगी स्वराज प्रेमी घानंद या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला घाणंदकरांचा स्वराज्य आणि डावीला पाहिला गोरेगाव वांगीकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी पाहिली. सोमा ड्रायव्हर वखरवाडीकरांनी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. स्वराज्य आणि शंभूची गाडी.